आपल्या माहिती वर्ल्ड या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दहावी आणि बारावीच्या परीक्षेसंदर्भात महत्त्वाची बातमी बघणार आहोत. बातमीला सुरू करण्यापूर्वी सर्वांना विनंती, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक करा. बातमीविषयी जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. सर, बातमी अशी आहे की दहावी आणि बारावीचे पेपर नुकतेच आता फेब्रुवारी व जानेवारी महिन्यामध्ये सुरू होणार आहे. तर त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची बातमी अशी आहे की पेपर फुटीचे प्रमाण जास्त झालेले आहे, म्हणजे पेपर लीक खूप मोठ्या प्रमाणात होतात. अशा ह्या पेपर लीक होणाऱ्या लोकांवरती आता चाप बसणार आहे. म्हणजेच काय, जी लोक पेपर फुटीला प्रोत्साहित करतात किंवा पेपर फुटीसाठी प्रयत्न करतात अशा लोकांना दहा वर्षाचा तुरुंगवास भोगावा लागणार आहे. तसेच एक वर्षासाठी तुम्हाला एक कोटी रुपये, म्हणजे दहा वर्षाचा तुरुंगवास आणि एक कोटी रुपये तुम्हाला दंड भरावा लागणार आहे. अशी सर्वात महत्त्वाची. आता या बातमीविषयी आपण सविस्तर माहिती बघूया. परीक्षेमध्ये होणाऱ्या वाढता गैरप्रकार तसेच पेपर सुटी फुटीचे जे घटना आता निर्माण होतात त्याच्यावर कुठेतरी सरकारने महत्त्वाची पावले उचललेली आहेत. आता ही पावले नेमकी कशी आहेत, तर आता संसदेमध्ये, पार्लमेंटमध्ये एक विधेयक मंजूर झालेलं आहे. बिल अगेन्स्ट पेपर लीक सादर करण्यात आलं आहे आणि त्याच्यामध्ये पेपर लीक करणाऱ्यांवरती चाप बसणार आहे. म्हणजेच काय, लोकसभेमध्ये पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये सार्वजनिक परीक्षा ज्या होतात या सार्वजनिक परीक्षेमध्ये पेपर लीक करणाऱ्या लोकांवरती दहा वर्षाचा कारावास, किती मित्रांनो, दहा वर्षाचा कारावास, तसेच एक कोटी रुपये दंड भरावा लागणार आहे. तसेच मित्रांनो, दुसरी एक बातमी अशी आहे की जर समजा पेपर लिहिताना जर तुम्ही एखादा डमी विद्यार्थी जर बसवला तर डमी विद्यार्थी बसवणाऱ्यावरती आरोप जर सिद्ध झाले तर त्याला तीन ते पाच वर्षाचा तुरुंगवास शिक्षेस पात्र असणार आहे. तसेच पेपर फुटल्यानंतर त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल झाल्यानंतर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात शिक्षा या ठिकाणी ठोठवण्यात येणार आहे. त्यामध्ये पेपर लीक करणे, नक्कल करणे अशा अनेक गोष्टी दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत आणि ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे, स्टॉप झाल्या पाहिजे. एक चांगल्या पद्धतीने चांगल्या वातावरणामध्ये परीक्षा झाली पाहिजे या उद्देशाने सरकारने हे सगळ्यात मोठं पाऊल उचललेले आहे.
तसेच मित्रांनो, पेपर फुटीच्या किंवा कॉपीच्या ज्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत, अशा अनेक राज्यांमध्ये विविध कायदे करण्यात आलेले आहेत, परंतु राष्ट्रीय स्तरावर असा कोणताही कायदा नाहीये. परंतु राज्या राज्यांमध्ये परीक्षा ही चांगल्या पद्धतीने चांगल्या वातावरणात व्हावी यासाठी शासनाकडून सरकारकडून प्रयत्न करण्यात आलेले आहे. तर समजले मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतोय की दहा वर्षाचा तुरुंगवास, एक कोटी रुपये दंड आणि जर समजा डमी विद्यार्थी जर बसवले तर तीन ते पाच वर्षाची शिक्षा ही तुम्हाला भोगावी लागणार आहे. अशा पद्धतीने सगळ्यात महत्त्वाची बातमी या ठिकाणी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो. आणि विशेष म्हणजे या विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ जे असतं त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये या विधेयकाला मंजुरी करण्यात आली. त्यामुळे पेपर फुटी किंवा चुकीच्या पद्धतीने परीक्षेचं वातावरण बिघडवणाऱ्या व्यक्तींसाठी ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वाची बातमी आहे की जर समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीकडून पेपर मागवताय तर तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये दोषी असणार आहात. हे सगळ्यात महत्त्वाचा विषय. तसेच एखादा विद्यार्थी एखाद्या व्यक्तीच्या विद्यार्थ्याच्या बदल्यात बसतो, डमी विद्यार्थी बसतो, तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी शिक्षेस पात्र असू शकतो. म्हणून विद्यार्थी म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मात्र अभ्यास करूनच पेपर लिहिला गेला पाहिजे. सर्वांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक सुद्धा करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवरती तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.